shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत maghamavsya. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि त्याच महिन्यातील अमावस्या हे देखील खूप शुभ मानली जाते. या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होते. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो. धार्मिक शास्त्रानुसार या अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात, त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केल्याने ते आनंदी होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सगळ्या गोष्टी वाईट घडतात. परंतु खरं तर पहा, अमावस्या हा दिवस अशुभ नसतो. अमावस्या हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते खास करून मुलांसाठी केले जातात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. या एका वस्तूचा तुम्हाला मुलांवरून उतारा करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण अमावस्या ही संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर असणार आहेत. त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल.
प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी. तुमचे मुलं कितीही लहान असेल किंवा कितीही मोठे असतील तर सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपला मुलगा किंवा मुलगी ही कुठेही मागे राहू नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात, शेतीमध्ये, अशा सर्व क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. किंवा तुमचे मुलं मुली जे बाहेरगावी शिकायला आहेत तर तिथे त्यांनी उत्तम शिक्षण घ्यावं. मुलांना कोणत्याही वाईट सवयी किंवा व्यसन हे लागू नये, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत हट्टीपणा करतात. आपण कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाही किंवा सतत चिडचिड करत असतात, किरकिर करत असतात. तर अशा वेळी मुलांना नजरदोष लागलेली असते आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते तर नाही, घरातल्या आई वडिलांची नजरसुद्धा मुलांना ही खूप पटकन लागत असते आणि यामुळे आपल्याला मुलांमध्ये यासारखे बदल जे आहेत तर ते जाणवत असतात. तसेच शिक्षण घेणारी मुलं असतात, काही कालांतरापूर्वी खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलं अभ्यास करत नाही, मुलांचं लक्ष हे दुसरीकडे लागलेले असते, त्यामुळे त्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट त्यांच्या मनासारखी घडत नाही. आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर आपण मुलांसाठी हा उपाय केला तर शंभर टक्के मुलांना कितीही नजरदोष लागलेले असेल किंवा कुणाची कितीही नजरबाधा झालेली असेल तर ती शंभर टक्के दूर होईल. तसेच तुमच्या घरात जर भरपूर शिकलेली मुलं मुली असेल, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा एखादी पदवी धारण करत आहे, प्रयत्न करतायत परंतु त्यामध्ये यश मिळत नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या मुलांसाठी हा उपाय करा. कारण बऱ्याच वेळा नजर दोषासोबतच मुलांच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत झालेले असतात आणि यामुळे मुलांच्या प्रगतीवरती त्याचा परिणाम जो आहे तर तो होत असतो. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अमावस्या आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते म्हणून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावा, तुळशीपाशी एक दिवा लावा, धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा ते खूप प्रभावी ठरत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला पाच लाल मिरच्या ज्या असतात देठाच्या तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर मग तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या अशा तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्यात.
पाच कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला पाच हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि दोन तमालपत्र जे असतात, ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो, तर ते दोन तमालपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आता पहा, ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू तांत्रिक क्रियांमध्ये वापरल्या जातात, कारण या वस्तूंमध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती शोषून घेण्याची सगळ्यात जास्त शक्ती असते आणि म्हणून नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी या वस्तू वापरल्या जातात आणि म्हणून आपण ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्या मुलांना आपल्यासमोर एखाद्या आसनावरती बसवायचं आहे. बसवताना मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. इतर तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून बसवू शकतात. यानंतर ही प्लेट हातात घ्यायची आणि मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची. उतरवत असताना तुम्हाला मनामध्ये एक चांगला भाव ठेवायचा आहे, सकारात्मक विचार ठेवायचे आहेत की माझ्या मुलाची नजर जी आहे तर ती निघून गेली आहे किंवा माझ्या मुलाला ज्याची कोणाची नजर बाधा झालेली आहे तर ती नष्ट झालेली आहेत, संपून गेलेली आहेत, असा सकारात्मक भाव तुम्हाला मनामध्ये ठेवायचा आहे आणि एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र म्हणत तुम्हाला सात वेळा हा उतारा मुलांवरून करायचा. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या वस्तू ज्या आहेत तर त्या घराच्या बाहेर घेऊन जायच्या किंवा बाल्कनीमध्ये घेऊन जायच्या आणि त्यामध्ये तो कापूर होता तर तो तुम्हाला पेटवायचा आहे. त्यासोबत त्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा जळून जातात. जेव्हा असा हा उतारा मुलांवरून आपण करतो तेव्हा मुलांना कितीही नजरबाधा झालेली असेल किंवा किती कोणाचे दोष लागलेले असेल, कुंडलीमधले ग्रह कमकुवत असेल तर ते नक्कीच दूर होतात आणि मुलांमध्ये चांगले बदल जे आहेत तर ते घडायला सुरुवात होतात. तर असा हा उपाय तुम्ही उद्या मुलांसाठी नक्की करा. आता ज्यांची मुलं बाहेर शिकायला आहेत तर त्यांनी फोटोवरून किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आणि हा उतारा करायचा आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे एका मुलावरून आपण या वस्तू उतरवल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी वापरायच्या नाही. दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत. दोन्ही वस्तू तुम्ही एकत्र जाळू शकता, परंतु एकत्र हे उतारे जे आहेत तर ते करायचे नाही. तर असा एक छोटासा उपाय तुम्ही उद्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.